अकोला शहरातील प्रसिद्ध हॉटेल व्हीएसमधील एका रूममध्ये व्यावसायिकाने आत्महत्या केल्याची घटना 8 दिवसापूर्वी घडली होती. या प्रकरणातील आत्महत्येचे गूढ अजूनही कायम असून या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. शहरातील डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या प्रसिद्ध हॉटेल व्हीएसमध्ये एका आठवड्यापूर्वी रवींद्र शर्मा नामक इसमाने हॉटेलच्या खोलीमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या इसमाने नेमकी आत्महत्या का केली याचं कारण अद्यापही अस्पष्ट असले तरी पोलीस अजूनही यामध्ये तपास करीत असल्याचे समजते. आत्महत्या करणारे रवींद्र शर्मा यांचा डेकोरेशनचा व्यवसाय आहे. ज्या दिवशी रवींद्र शर्मा यांनी आत्महत्या केली होती, त्या दिवशी त्यांच्या आत्महत्यानंतर अनेक राजकीय लोकांनी वैद्यकीय महाविद्यालयात भेट देऊन कुटुंबांची सांत्वना केली होती. शहरातील गोरक्षण मार्गावरील BHB कॉलनीमध्ये राहणारे रवींद्र शर्मा यांनी हॉटेल व्हीएसमध्ये जाऊन आत्महत्या का केली यावरूनही अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. डाबकी रोड पोलिसांनी हॉटेल व्हीएसमध्ये जाऊन तपासणी करीत येथील CCTV फुटेजसुद्धा ताब्यात घेतल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. यासोबतच आत्महत्या केल्यानंतर रवींद्र शर्मा यांनी एक दोन पानाची चिठ्ठी लिहिल्याची अफवासुद्धा पसरली होती. ही अफवा होती की खरंच पोलिसांना अशी कुठली चिठ्ठी मिळाली आहे का, याबाबत कोणीही बोलावयास तयार नाही. या संदर्भात डाबकी रोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केल्याची माहिती दिली. या आत्महत्यामागील गूढ लवकरच समोर येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. डाबकी रोड पोलीस पुढील तपास करीत आहेत. बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. 2 BHK luxurious flat ready पजेशनमध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, RO water purifier, lights आणि कर्टन, ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जॅग्वार फिटिंग, गिझर, आकर्षक ब्रँडेड कलरिंग, ब्रँडेड लिफ्ट, ARD सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded CPVC underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर 70,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची RCC टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, 8983115132. साईट व्हिजिट करिता QR code scan करा.